विद्याभारती अखिल भारतीय शिक्षण शिक्षा संस्थान पुणे जिल्हा यांनी पुणे जिल्ह्यामधील वेगवेगळ्या नामवंत शैक्षणिक संस्था तसेच मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, पालक प्रतिनिधी यांच्यासाठी दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयोग शिक पुणे जिल्हा शिक्षण पुरस्कार दोन हजार पंचवीसचे आयोजन केलेले आहे. सर्वप्रथम मी आपणास आवाहन करतो की आपण सर्व या सर्वजणांनी या कार्यक्रमास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. तसेच या संस्थेचा हा एक चांगला उपक्रम आहे, जेणेकरून प्रत्येक शिक्षण संस्था असो, त्यांचे कर्मचारी असो, विद्यार्थी असो, पालक असो, यांना त्याचा नक्कीच ल मदत मिळेल आणि चांगल्या चांगले शिक्षण देता येईल अशी मी आशा व्यक्त करतो.